नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी मसूर डाळीची आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. ही एक आमटी असेल तर तुम्ही दुसरं काहीही नाही बनवलं तरी नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण इथे मसूर डाळीची आमटी बनवणार आहोत. एक वाटी आपण इथे मसूर डाळ घेतलेली आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे मसूर डाळ धुवून झालेली आहे. मसूर डाळ धुवून झाल्यानंतर 15 ते 20 मिनटासाठी आपण भिजवून ठेवणार आहोत. तर इथे 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि आता डाळ आपण शिजवण्यापूर्वी मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता आणि एकात दोन अशी तमालपत्राचा वापर करायचा आहे, म्हणजे तेजपत्ता. तेजपत्तामुळे आमटीला छान अशी चव येते, नक्की वापर करा. तर इथे आपण आता 2 चिमूटभर आपण हिंगाचा वापर करणार आहोत आणि 1 छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. सर्व मसाले आपण इथे आता डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाले छान डाळीमध्ये मिक्स करून झालेले आहेत. तर इथे आता कुकरमध्ये आपण 2 ते 3 शिट्यांमध्ये डाळ व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. तर इथे मसूरची डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. डाळ शिजल्यानंतर आपण इथे पाण्याचा वापर न करता डाळ फक्त आपण घाटून घेणार आहोत. डाळ फक्त आपल्याला इथे घाटून घ्यायची आहे. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता डाळ फक्त शिजल्यानंतर अशा पद्धतीने आपण डाळ इथे मस्त मिक्स करून झालेली आहे. इथे पाण्याचा वापर न करता डाळ आपण फक्त शिजल्यानंतर एकजीव होईपर्यंत आपण घाटून घेतलेली आहे. तर इथे आपण एक मोठा कांदा भाजून घेतलेला आहे आणि कांदा भाजून झाल्यानंतर अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थंड झाल्यानंतर आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण आता कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्येच आपण 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकड्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करून वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता कांदा खोबरं आलं लसूण छान बारीक करून झालेलं आहे आणि आता आपण आमटी फोडणीला देणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं ते आपण आता फोडणीला छान परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून घेणार आहोत. म्हणजे कांदा खोबरं आलं लसूणचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आमटी छान खमंग अशी तयार होते. तर इथे आता कांदा खोबरं खोबऱ्याचं वाटण आणि आलं लसूण आपण इथे परतवून झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे वाटण छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे आणि 1.5 चमचा आपण घरगुती लाल तिखट वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता.
तर इथे लक्षात ठेवा, आपण डाळ शिजताना पण आपण लाल तिखटाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण अर्धा चमचा लाल तिखटाचा वापर केलेला आहे, म्हणजे घरगुती लाल तिखट, आणि अर्धा चमचा आपण गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर मसाले आपण इथे परतवून झाल्यानंतर आपण जी डाळ घाटून घेतलेली आहे ती आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आपण डाळीमध्ये पाण्याचा वापर न करता घट्ट डाळ ठेवलेली आहे. तर आपण ह्या मसाल्यामध्ये घट्ट डाळ आपण परतवून घेणार आहोत. ही डाळ तुम्हाला जर पातळ नको हवी असेल अशा पद्धतीने केलीत तरीसुद्धा छान चपाती आणि भाकरीबरोबर अतिशय चविष्ट लागते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही घट्ट डाळ बनवून बघा. तर ही आपल्याला इथे आमटी बनवायची आहे. तर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मसाल्यामध्ये एकदा अशा पद्धतीने ही डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि गरम पाण्याचा वापर करायचा. डाळ तुम्हाला म्हणजे आमटी कितपत तुम्हाला पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मस्त अतिशय चविष्ट खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल अशी ही आमटी तयार होते. ही एक आमटी असेल आणि दुसरं काही नाही बनवलं तरी नक्कीच 2 घास जास्त जेवाल. तर इथे आमटी एकदा आपण ढवळून झालेली आहे आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. इथे आता आमटी आपण एकदा ढवळून झालेली आहे. आमटी ढवळून झाल्यानंतर 5 मिनिटासाठी आमटी उकळून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा खमंगपणा आमटीमध्ये उतरतो. तर इथे आता 5 मिनिटासाठी आमटी आपण उकळून घेणार आहोत. बनवायला सोपी आणि खायला तर अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता 5 मिनटं झालेली आहेत, आमटी छान उकळलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. मस्त गरमागरम वाफाळता भात आणि गरमागरम अशी मसूर डाळीची आमटी. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.